एका वर्षात मी हजार पोर्ट्रेट पूर्ण केले. हजार कधी पूर्ण झाले ॲक्च्युली माझ्यासाठी पण हे शॉकिंग होतं. सो अपॉर्च्युनिटीज खूप आहेत या क्षेत्रामध्ये.
नमस्कार, For The People न्यूजमध्ये आपलं स्वागत. कलाकार कुठलाही असो, त्याच्या हातात ब्रश असो किंवा डिजिटल टूल्स, तो आपल्या उत्तम कलेने सादरीकरण करत असतो. आता ब्रशची जागा ही डिजिटल टूल्सने घेतलेली आहे. अर्थात डिजिटल युग असल्यामुळे सगळीकडे आपल्याला डिजिटल पद्धतीच्या वस्तू किंवा डिजिटल पद्धतीने साकारलेल्या वस्तू आपल्याला पाहायला मिळत असतात. सध्या पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिरामध्ये डिजिटल पोर्ट्रेटचं प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे आणि हे प्रदर्शन भरवलेलं आहे डिजिटल पोर्ट्रेट आर्टिस्ट अर्थातच प्रणव सातभाई यांनी. ते डिजिटल पोर्ट्रेट आर्टिस्ट आहेत आणि विशेष बाब म्हणजे त्यांनी अनेक वर्षांपासून डिजिटल पोर्ट्रेट क्षेत्रामध्ये नाव कमवलेलं आहे. विविध जी चित्र आहेत ती रेखाटलेली आहे डिजिटल पद्धतीने आणि वर्ल्ड रेकॉर्ड केलेला आहे. हा सर्व त्यांचा प्रवास आपण त्यांच्याकडून समजून घेणार आहोत. For the people न्यूजमध्ये आपलं सर्वप्रथम स्वागत आहे. या ठिकाणी प्रदर्शन भरवलेलं आहे. सगळ्यात पहिला प्रश्न हाच की डिजिटल पोर्ट्रेट म्हणजे नेमकं काय?
डिजिटल पोर्ट्रेट म्हणजे बऱ्याच लोकांना असं वाटतं की हे चित्र काढलं जातं किंवा आपण जी प्रोसेस सेम कागद पेनवर होते तशी केली जाते. डिजिटल पोर्ट्रेट म्हणजे वेगवेगळे टूल्स अप्लाय करून कम्प्युटराईज स्केच आपण याला म्हणू शकतो. जे बरेचसे टूल्स आपल्याला अवेलेबल असतात किंवा डिजिटल फॉर्मॅट आजकाल आहे, त्याच्यामुळे आपण हे सगळं कम्प्युटराईज एक तयार झालेलं आपण याला फोटो म्हणू शकतो. आणि जसं स्केच असतं तो आणि हा दोन्हीही प्रकार खूप वेगळे आहेत, दोघांचे रस्ते खूप वेगळे आहेत. गेल्या पॅन्डेमिकमध्ये मी याची सुरुवात केली होती आणि तीनशे पासष्ट दिवसात म्हणजे एका वर्षात मी हजार पोर्ट्रेट पूर्ण केले पॅन्डेमिकमध्ये आणि त्याच्यासाठीचा माझ्या नावावर विश्वविक्रम आहे. येस.
बरं, ह्या विश्वविक्रमाचं स्वरूप नेमकं कसं आहे?
क्रायटेरियाज त्यांचे आधी मला विचारले गेले होते, तर त्याच्यात जी नोंदणी माझी आहे ती एका वर्षातले हजार पोर्ट्रेट असं म्हणून ते आहे. नुकतंच मी सुरुवात केली होती त्याच्यामुळे आणि पॅन्डेमिकमध्ये आपल्याकडे दुसरं काही ऑप्शन नव्हतं करायला, त्याच्यामुळे मी कंटिन्युअसली पोर्ट्रेट करत होतो आणि हजार कधी पूर्ण झाले ॲक्च्युली माझ्यासाठी पण हे शॉकिंग होतं.
बरं, आत्तापर्यंत किती बनवून झालेले आहेत असं?
आत्ताच्या स्टेजला माझे अठराशे पोर्ट्रेट पूर्ण आहेत. बालगंधर्व कला दालनात माझे एकशे तीस पोर्ट्रेट मी आता डिस्प्ले केलेत.
या ठिकाणी एकशे तीस पोर्ट्रेट्स आहेत, ते कोणकोणत्या प्रकारचे आहेत? विविध मान्यवर या ठिकाणी पाहायला मिळतात, विविध क्षेत्रातील आहेत तज्ज्ञ.
माझा प्रयत्न प्रत्येक एक्झिबिशनच्या वेळेस एकच असतो की प्रत्येक क्षे क्षेत्रातले जे दिग्गज किंवा प्रत्येक क्षेत्र मला कव्हर करता यावं आणि प्रत्येक क्षेत्रातले मान्यवर मला एक्झिबिशनमध्ये डिस्प्ले करता यावे. त्याचप्रमाणे मी इथेही एकशे तीस पोर्ट्रेटमध्ये वेगवेगळे सेक्शन्स करून ठेवले आहेत. प्रत्येक क्षेत्रातले मान्यवर इथे आहेत.
बरं, या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला डिजिटल पोर्ट्रेट्स पाहायला मिळतात आहेत, पण याच्यामध्ये मागणी कशी आहे, कसं स्वरूप आहे सगळं नेमकं?
रिस्पॉन्स छान आहे. लोकांना मुळात आवडतं वेगळं काहीतरी लोकांपर्यंत पोहोचावं किंवा digital portrait काय असतं की इथे ज्यावेळेस मी एक्झिबिशन करतो त्यावेळेस वन टू वन लोकांना मला भेटता येतं, एक्सप्लेन करता येतं आणि ओव्हरऑल रिस्पॉन्स खूप छान आहे. लोकांना आवडते, पर्सनलाइज बुकिंगही बरेच होत आहेत. सो ब आणि बालगंधर्व करणं माझं खूप आधीपासूनचं ड्रीम होतं, सो ते आज पूर्ण होतं आहे.
या क्षेत्रामध्ये संधी नेमक्या कशा आहेत?
खरं सांगू तर बाय प्रोफेशन मी फोटोग्राफी केलं, म्हणजे फोटोग्राफीमध्ये माझं शिक्षण झालं आहे. मी मास्टर्स केलं आहे फोटोग्राफीमध्ये. ज्यावेळेस मी सुरुवात केलं तेव्हाही आणि आत्ताही या क्षेत्राचे बाहेर काय व्ह्यूज आहेत हे मला जेन्युनली माहीत नाही, कारण या क्षेत्रामध्ये येण्याची इच्छा खूप आहे, पण जो वेळ मला मिळाला होता पॅन्डेमिकमधला एक्सपिरियन्स घेण्यासाठी किंवा एक प्रयत्न करण्यासाठी, तो त्यावेळेस जसा एक फ्री टाईम होता तो कदाचित आता काढणं जरा मुश्किल आहे.
बरं, म्हणजे
सो अपॉर्च्युनिटीज खूप आहेत या क्षेत्रामध्ये, पण प्रयत्न आणि एक्सपिरियन्सवर काम होऊ शकतं.
नक्कीच तुला तुझ्या या क्षेत्रामध्ये तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
मनपूर्वक धन्यवाद.
तर हा होता प्रणव सातभाई. अर्थातच या ठिकाणी एकशे तीसहून अधिक डिजिटल पोर्ट्रेट्स या ठिकाणी प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे आणि वर्ल्ड रेकॉर्डसुद्धा विशेषतः आहे. कॅमेरामॅन रोहित वनकट्टेसह मी Madhuri Kumkar, for the people news, Pune.
Bharat दुनिया का सबसे बड़ा लोकतंत्र और एन एल सी भारत देश का सबसे बड़ा गैर राजनीतिक मंच. शक्तिशाली लोकतंत्र के लिए राहुल कराड का सार्थक कदम. मुंबई में हुआ ऐतिहासिक प्रथम राष्ट्रीय विधायक सम्मेलन.